नमस्कार मित्रांनो, असं होतं ना की काही कविता आपण ऐकलेल्या असतात, वाचलेल्या असतात, पण त्या आपल्या अगदी लाडक्या होऊन बसतात. माझ्याही बाबतीत अगदी असं झालं आहे. तर समजूत ही कविता माझी अत्यंत लाडकी आहे. मी अन माझा आवाज या संदीप खरे यांच्या काव्यसंग्रहातली ही कविता आहे. ही बऱ्याचदा मी वाचलेली आहे, पण तरीसुद्धा मला ती फार आवडते. तर आज मला असं वाटलं की ती तुमच्यासोबत शेअर करावी. सो बघा, कविता अशी आहे, तुम्हाला आवडते की नाही, की चल आता खूप झालं, भांडणाचं टोक आलं. चल आता खूप झालं, भांडणाचं टोक आलं. आता वर गच्चीत जाऊ, दोन दोन पेग चंद्र पिऊ. आता तू म्हणजे तू नव्हे, मी म्हणजे मी नव्हे. तुला मला नाव नव्हे, तुला मला गाव नव्हे. संसार नाही, मूल नाही, हिशेब नाही, चूल नाही. सगळी ओझी खांद्यावरची अलगद आधी काढून ठेव. तुझ्यामधल्या जुन्या तिला एक सांगावा धाडून ठेव. माझ्यामधल्या जुन्या मीला मीही हाक दिलीच आहे. चांदण्यांच्या लाटा कापत तोही आता येतच आहे. चंद्र आहे पूर्वीसारखाच, चंद्र आहे पूर्वीसारखाच, वारा तसाच वाहतो आहे. एक सौम्य जुना गंध अजून तसाच फिरतो आहे. हेच बघून एकटेपणी पूर्वी किती झुरलो होतो. रात्र आहे तशीच तरुण, आपण पुढे सरलो आहोत. आता बोलणे विसरून जाऊ, केवळ नुसते बघत राहू. कोमेजलेले चेहरे दोन आपुलकीने निरखून घेऊ. दोघे किती दमलो आहोत, भासांमध्येच रमलो आहोत. रोज रोज जवळ राहून दूर दूर गेलो आहोत. थोडे फिरव उलटे चाक, असणे अजून तरुण आहे. हात असतील थकले भागले, त्यातली ऊब तरुण आहे. कर्तव्याच्या उन्हाखाली पिकला केस तरुण आहे. डोळ्यांखालचा काळीमाही करुण नाही, तरुण आहे. एक मोकळा खोल श्वास तुझ्या माझ्यासाठी फक्त, एक मोकळा खोल श्वास तुझ्या माझ्यासाठी फक्त. आणि झुळझुळ वाहू लागेल चिडून वणवणणारे रक्त. तुझ्या डोळ्यात तोच मी, माझ्या डोळ्यात तीच तू. आणि आता असं झालंय की तूच मी, मीच तू. मावळत चालल्याय हळूच आठ्या, मावळत चालल्याय हळूच आठ्या. त्याचे कारण नको पुसू, वेडेपणा कळत जावा तसा आतून येतंय हसू. किती दिवसांनी लाजत लाजत कानामागे सारलीस बट. कत्तल ठार करण्याचा हा किती दिवसांनी केलास कट. आता कसला भांडण तंटा, किणकिण करती आत घंटा. मुळात नसतेच कोणी चूक, उगाच होते चुकामुक. प्रारंभही गंमत होता, सांगताही मस्त झाली. गोष्ट सारी इतकीच होती की ओळख जरा जास्त झाली, ओळख जरा जास्त झाली.
तर अशी ही समजूत नावाची कविता आहे. तर ही तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि पुन्हा भेटूया नवीन कवितेसह Thoughts with chaitali या तुमच्या लाडक्या चॅनलवरती. तोपर्यंत नमस्कार.